आज जर तुम्ही खऱ्या अर्थानं पाहिलं तर उद्या तुमच्या लेकरांना घडवणारं कोण असेल तर तो म्हणजे धर्म असतो आणि धर्माच्या बळावरती संस्कारांचा वृक्ष वाढत असतो. पण जर आज आमच्या घरातूनच आमच्या मुलांना धर्माचं शिक्षण मिळालं नाही, धर्मसंस्कार मिळत नसतील, तर उद्या जर मुलं चुकीच्या मार्गावर जाणार असतील, दोष मुलांना द्यायचा की पालकांना द्यायचा याचा विचार मात्र आता आम्हाला करण्याची गरज आली आहे. अहो मी तर काय तुमच्यासाठी पाहुणा आहे हो, मी दोन तासानंतर या ठिकाणावरून निघून जाणार आहे. पण खऱ्या अर्थाने इथं बसलेल्या प्रत्येक आईने विचार करावा. अहो एक थोडंसं मानधन जर तुम्ही आम्हाला दिलं त्यावर तुम्ही दोन दिवस चर्चा करता. खऱ्या अर्थानं कीर्तनकारांवरती बोलणारे अनेक जण आहेत, खऱ्या अर्थानं धर्महत्येचं काम करणाऱ्या लोकांवरती बोलणारे अनेक जण आहे. शेवटी आम्ही पाहुणे आहोत, आम्ही दोन तासानंतर निघून जाणार आहोत. जर तुम्ही आम्हाला एक मानधन दिलं त्यावर चार दिवस चर्चा करता, पण त्या मानधनाच्या दुप्पट पैशाचा तुम्ही तुमच्या लेकरांना मोबाईल घेतलेत, पण त्या मोबाईलवरती आमची मुलं करतायत काय याकडे मात्र आम्ही लक्ष द्यायला तयार नाही. ते तर तुमच्या रक्ताचे आहेत आणि या मोबाईलच्या अतिवापरामुळं कुटुंब व्यवस्थेला सगळ्यात मोठं घर ग्रहण लागलंय, शोकांतिका आहे. आज खऱ्या अर्थानं आमच्या मुलींना धर्म समजून सांगणं गरजेचं आहे, कारण तुम्ही जर बारकाईनं अभ्यास केला तर आज आमच्या घरातला कुंकू गेलं आणि टिकली आली. आज आमच्या पायातल्या मुली आमच्या आय टीमध्ये जाऊ लागली आणि खऱ्या अर्थानं पायातलं जोडवं गेलं. पण आज त्या मुलींची चूक आहे असं म्हणण्याचं धाडस मी करणार नाही, कारण जेव्हा खऱ्या अर्थानं मुलींना आमच्या कपाळावरचं कुंकू बाजूला केलं आणि टिकली लावायला सुरुवात केली तेव्हा तिनं आई आजीनं हातात तिचा हात हातात घेऊन तिला जवळ घेऊन सांगणं काळाची गरज होती. आणि जर ती मुलगी विचारत असेल की आजी तू म्हणतेस मी नक्की लावेल कुंकू, पण कुंकू का लावायचं हा प्रश्न तिने जर विचारला आणि त्याचं उत्तर जर आम्हाला ज्ञात नसेल, आम्ही जर उत्तर देऊ शकलो नाही, तर त्यानंतर त्या मुलीने टिकली लावली तर त्या मुलीचा दोष आहे की पालकांचा दोष आहे याचा मात्र विचार करा. आणि हा दोष कुठेतरी आमच्यापर्यंत येऊन ठेपतो, कारण हे धर्मसंस्कार देणं ही आमची जबाबदारी आहे. पण हल्लीच्या काळात आम्ही ते धर्मसंस्कार द्यायला कुठेतरी कमी पडतोय. कीर्तनकार म्हणून खऱ्या अर्थानं आपण भजनी म्हणून आज कुठेतरी चुकतोय, हे सुद्धा आम्हाला या व्यासपीठावरून मान्य करावं लागेल. माझ्या बहिणींना हात जोडून तुम्हाला विनंती करतो, खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर सध्याच्या काळामध्ये सोपं करून, थोडंसं सोपं करून सांगतो, अर्धा तास आपण जास्त बोलू, पण लक्षात घ्या. आता मला सांगायचं जेवढ्या वयस्कर आजी आहेत, धर्म का महत्वाचा एका वाक्यामध्ये सांगतोय. मला सांगायचं जेवढ्या वयस्कर आजी आहेत, आजी मला तुम्ही सांगा, तुम्हाला सासरवासाचा जास्त त्रास होता सासू-सासऱ्यांचा की आताच्या पिढीला? तुमच्या काळात जास्त सासू त्रास देत होती का आता तुम्ही तुमच्या सुनेला जास्त त्रास देताय? तुमच्या काळात जेवढा त्रास होता त्याच्या दहा टक्केही त्रास आताच्या सुनांना नाही, आणि तुम्ही तो देण्याचा प्रयत्नही करू शकत नाही, तर आपली घरात राहायची गॅरंटी. लक्षात घ्या. मग मला सांगा, तुम्हाला एवढा सासरवास होता पण तरी तुम्हाला कोणी वाईट बोललं तर तुम्हाला राग येत नव्हता का? पण त्या ठिकाणी तुम्ही उलट फिरून बोलत सगळ्या वयस्कर आजीनं लक्ष द्या, हात जोडून तुम्हाला विनंती. मी तुम्हाला दोन चांगल्या गोष्टी सांगून इथून निघून जाईल, पण ह्या गोष्टींकडे लक्ष द्या. कारण खऱ्या अर्थानं ज्या आजीनं आता ज्ञानेश्वरी हातात घेऊन आपल्या नातीला संस्कार द्यायचे आहेत, ती आजी सध्या नातीसोबत रिमोटवरून भांडायला लागली. आम्ही किती मागं आहोत याचं सगळ्यात मोठं प्रत्यय आहे, लक्षात घ्या. तर मला सांगा, पण तुम्ही विचार काय करायच्यात की काय खऱ्या अर्थानं कुणाला तरी वाईट वाटेल, पण आताची सुनबाईला जर राग आला तर ती पटकन बोलून जाते. आता इथे जेवढ्या सुनबाई आहेत त्यांनाही मी एक प्रश्न विचारतो, मला सांगा, जर तुम्हाला कोणी काही बोललं, तुमचा हाय खऱ्या अर्थानं, कारण सायकोलॉजी हा माझा विषय, मी सायकोलॉजीचाच प्राध्यापक आहे, त्याच्यामुळे फक्त कान देऊन ऐका. मला सांगा, आजीला सासू कितीही बोलली कितीही बोलली तरी आजी उलट फिरून बोलत नव्हती. आणि आताच्या सुनेला एक शब्द बोलला तर ती दोन शब्द सुनावून मोकळी होते. आता माझ्या बहिणींनो, माझा तुम्हाला प्रश्न आहे, तुम्हाला खऱ्या अर्थानं राग आल्यानंतर कंट्रोल होत? इथं जेवढ्या सुनबाई त्यांनी मनोमन विचार करा, खऱ्या अर्थानं तुम्हाला जर कोणी बोल तुम्हाला राग सहन होत नाही, पण तुम्ही जेव्हा बोलून जाता ना त्यानंतर दोन मिनिटांनी तुम्हाला एवढं वाईट वाटतं की असं आपण बोलायला नको, पण त्यावेळेस तुम्हाला ते कंट्रोल होत. काय कारण याचं? प्रश्न बरोबर आहे का चुकीचा आहे? घरातली आजी कितीही बोललं तरी सहन करत होती, पण आताची सून सहन करू शकत, पण ती सून चुकीचं असंही नाही, तिला दोन मिनिटांनी त्याचा पश्चातापही होतो आणि तिला हेही कळतं मी असं बोलायला नको होतं, पण त्यावेळेस ती वेळ निघून गेलेली. मग असं का होतं याचं उत्तर माझ्या बहिणीनं शांतपणे ऐका. मला माहीत नाही हा व्यासपीठावर बोलण्याचा विषय आहे की नाही, पण आता मात्र इथून पुढच्या काळात बोलावंच लागेल म्हणून हा बोलण्याचा प्रयत्न आहे. लक्षात घ्या, तुमच्या माझ्या घरातल्या आईला भगवंतानं सगळ्यात मोठा आशीर्वाद जर कोणता दिलाय तो म्हणजे मासिक चक्र. आणि या मासिक चक्रामध्ये शरीरातले हार्मोन जे आहेत ते वेगानं बदलतात, त्याचा प्रभाव खऱ्या अर्थानं मानसिकतेवर होत असतो. आणि तो मानसिकतेवरती प्रभाव होत असताना या सगळ्या शरीरातल्या जे हार्मोन बदल आहेत याला नियंत्रित करणारा घटक जर कोणता असेल तर तो मेंदूमध्ये जो सगळ्यात मोठा स्रावक आहे त्याचं नाव पिट्युटरी ग्लँड. आणि हा मेंदूमध्ये असणारा पिट्युटरी ग्लँड हा कार्य या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावतो, जी मानसिकतेला स्टेबल करतो. आणि त्या घटकासाठी जो काही खऱ्या अर्थानं रोध आहे, म्हणजे त्या घटकासाठी जे पोषक घटक आहेत ते फक्त कशामध्ये आहेत? आता इथून सुरुवात करायची का? हे सगळे घटक कुंकवामध्ये आहेत, म्हणून आपल्याकडे काय लावलं जातं? काय लावलं जातं? चांगला कार्य, कोणतंही कार्य असू द्या, काय लावलं जातं? बरं, आता हे इथंच का लावायचं? आता तुम्ही नवीन भाग आणलाय सध्या, वरती कपाळावर कुठंच दिसत नाही, वरती दिसतं डोक्यावर. इथंच का लावायला सांगितलं धर्मशास्त्रानं? कारण हा अष्टचक्राचा भाग आहे. हे काय आहे? अष्टचक्राचा भाग आहे, जिथं तुमच्या हायपरिटी मेंटेन करण्यासाठी सगळ्यात मोठा स्रोत म्हणजे कुंकू आहे. मला सांगा, तुमच्या कपाळावर काय होतं? आजीबाई कुंकू, बरोबर? तुम्ही ऐकून घेत होते, पण आता सून बोलली तर तुम्ही ऐकून घ्याल का?
कारण तुमचंही कुंकू आता कुठेतरी गायब आणि टिकली. बोलणं लक्षात येतंय माझं? आज तुम्ही जर महाराष्ट्रात फिरलात ना तर I T सेक्टरमध्ये आणि इतर खऱ्या अर्थानं सेक्टरमध्ये जर पाहिलं महाराज तर आज गायनॉलॉजीचे दवाखाने भरभरून वाहत आहेत. का? कारण आता लग्नाचं वय वाढलं, लग्नाचं वय वाढल्यामुळं बाळ न होण्याचं प्रमाण वेगानं वाढतंय आणि याच्यासाठी खऱ्या अर्थानं गायनॉलॉजीच्या आम्ही दवाखान्याच्या पायऱ्या झिजवतोय. कारण काय हो याची? आता आपल्या धर्मशास्त्रानं आपल्याला काय सांगितलं, जोडवं कोणत्या बोटात घातलं जातं? महिला मंडळ तुम्ही टेन्शनमध्ये का? भूक लागली का? मग बोलत चला. मला सांगा कितव्या बोटात? अंगठ्या शेजारी, बरोबर. म्हणजे तू आजीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. काय झाले आपल्याकडे सप्ते भरपूर होतात बाबा, पण सप्त्यामध्ये महाराज आले, उभं राहिले, बोलले, तिकडे बसलेल्यांनी ऐकलं, नऊ वाजले, जेवले, घरी गेले, महाराजही पाकिट घेऊन घरी गेले. संवादच होत नसेल तर मग खऱ्या अर्थानं मला सांगा कीर्तनातून आम्ही साध्य काय करणार आहोत? कीर्तन म्हणजे श्रोत्याचा आणि वक्त्याचा संवाद व्हावा, त्या संवादातून जे फळ निघेल ते खऱ्या अर्थानं आजच्या सोहळ्याचं फळ असेल. लक्षात घ्या महाराज. मला सांगा अंगठ्याच्या शेजारच्या बोटाला आपण खऱ्या अर्थानं काय करतो तर त्या जोडवं घालतो आणि अंगठ्याला आपण जर नळ भरले, आता इथं जी वयस्कर पिढी बरीच आहे, नळ भरले तर आपण अंगठा दाबतो, चूक की बरोबर? एक तर त्याला धाग्यानं बांधतो किंवा तांब लावतो. कारण काय हो याचं? हे धर्मशास्त्राने सांगितलं ना जोडवं दुसऱ्या बोटात पाहिजे, कारण काय याचं माहितीये? लक्षात घ्या, मेडिकल सायन्सचा जर आपण अभ्यास केला तर अंगठ्याचा थेट संबंध आपल्या किडनीशी आहे. कशाशी? आणि खऱ्या अर्थानं म्हणून आपण काय दाबतो? अंगठा. आणि मला सांगा आता लग्नाच्या आधी जोडवं आपल्याकडे घातलं जातं का लग्न झाल्यानंतर घातलं जातं का लग्नाच्या दिवशीच घातलं जातं? लग्नाच्याच दिवशी. आधी दोन महिने घातले चालेल का? धर्मशास्त्र अनुमती देईल का? लग्नानंतर पंधरा दिवसांनी घातलं तर धर्मशास्त्र अनुमती देईल का? लग्नाच्याच दिवशी का? याचं कारण आहे आपली संस्कृती, म्हणजे जे सोळा संस्कार आहे त्यामध्ये हिंदू धर्मशास्त्राने विवाह संस्कार सांगितला आहे. तो संस्कार आहे, सोहळा नाही. तो डीजे लावून नाचायचा आणि वराती करायचा सोहळा नाही, तो संस्कार आहे. आणि हा संस्कार होत असताना आपल्याकडं आपल्याकडं आता कारण याचं कारण असं आहे, मेडिकल सायन्सनं सांगितलं अंगठ्याच्या बाजूचं जे बोट आहे त्याचा आमच्या घरातल्या आईचा त्या बोटाचा थेट संबंध गर्भाशयाशी आहे. आणि लग्नानंतर गर्भाशयाचं कार्य, कारण चांदीचं घातलं जातं का सोन्याचं? चांदीचं. चांदीचंच का? कारण चांदी ही उत्तम रक्तसुचालक आहे, म्हणून खऱ्या अर्थानं लग्नानंतर गर्भधारणेचं कार्य अत्यंत व्यवस्थित व्हावं म्हणून ते जोडवं चांदीचंच आणि दुसऱ्या बोटातच घातलं जातं. पण हे धर्म शिक्षण जोपर्यंत घरातली आई आणि आजी आपल्या मुलीला देणार नाही तोपर्यंत आमच्या पुढच्या पिढीपर्यंत ते पोहोचणार नाही. आणि जर पुढच्या पिढीपर्यंत ते पोहोचणार नसेल तर आमची पुढी पुढची पिढी वाहवत गेल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे आणि हे कुठेतरी आम्हाला समजायला हवं. आणि माझ्या बहिणींना हात जोडून तुम्हाला एक विनंती करतो, जगात तुम्ही खऱ्या अर्थानं किती वेळा मंदिरात जाल याला महत्व नाही, तुम्ही किती वेळा देवाच्या पाया पडाल याला महत्व नाही. फक्त हात जोडून माझ्या बहिणींनो, घरात ऐकणाऱ्या आणि इथं उपस्थित असणाऱ्या प्रत्येक ताईला तिच्या पायावर डोकं ठेकून आज लहान भाऊ म्हणून तुम्हाला एक विनंती करून जातो, लक्षात ठेवा, खऱ्या अर्थानं तुम्ही एक वेळ म्हण किती शिकलात आणि किती शिक्षणाने समृद्ध झालात याला खऱ्या अर्थानं मातापित्याच्या दृष्टीनं फारसं महत्व नाही. पण लक्षात ठेवा, जर सफल परमार्थ तुमच्या जीवनात जर साधायचा असेल तर फक्त खऱ्या अर्थानं मायबापाच्या डोळ्यात पाणी येईल असं वर्तणूक करू नका. घर सोडून खऱ्या अर्थानं हा बाहेर घराच्या बाहेर पडू नका, एवढी विनंती आहे. आता खऱ्या अर्थानं आमच्या बहिणी असंही म्हणतील, महाराज पण खऱ्या अर्थानं मुलींवरती जेवढी जबाबदारी का, एवढं खऱ्या अर्थानं त्यांना बंदिस्त का? खऱ्या अर्थानं मुलं तर कुठेही फिरतात, पण मुलांवरती जेवढी बंधनं आहेत ना त्यातलं दहा टक्के बंधनं माझ्या बहिणीनं तुमच्यावर नाही. फक्त तुम्हाला ती बंधनं वाटतात आणि त्यांना ती जबाबदारी वाटते. हे खऱ्या अर्थानं आज जड अंतकरणानं का होईना पण बोलावं लागेल, कारण वयाच्या वीस वर्षापासून तर खऱ्या अर्थानं आमच्या तरुणाई फक्त ही मुलं अशी आहेत काही बोलून दाखवू शकत नाही आणि तुम्ही बोलून दाखवू शकता, पण वयाच्या वीस वर्षापासून दिवसभर आपल्या कुटुंबाची जबाबदारी सांभाळत असताना संध्याकाळी मात्र खऱ्या अर्थानं हीच पोरं ढसढसा रडतायत. फक्त रडताना ते तुमच्या समोर रडत नाहीत, ते घरात रडत नाहीत, म्हणून त्यांच्या डोळ्यातले आसवं दिसत नाही. पण जबाबदाऱ्यांमध्ये ते एवढे वेढले गेलेत, कारण एकीकडे आईवडिलांचं स्वप्न आहे, दुसरीकडे आता हल्ली शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत नाही, दुसऱ्या बाजूला नोकरी करावी की शेती करावी ही तिथं मनस्थिती आहे आणि तुमच्या स्वप्नांसाठी ते रात्रंदिवस झगडत आहेत. पण हात जोडून तुम्हाला विनंती करतो, त्यांच्यावर असणारी बंदी जी बंदी आहे किंवा त्यांच्यावर बंधनं आहे त्यांच्यासाठी ती जबाबदारी आहे आणि तुम्ही मात्र त्यांना बंदिवान म्हणून ठेवतात. सोपा प्रश्न सांगतो, आता लोखंड जर मुठभर घेतलं, महिला मंडळ उत्तर तुमच्याकडून हवंय, लोखंड जर मुठभर घेतलं आणि ते जर एका पिशवीत प्लॅस्टिकच्या ठेवलं चालेल ना? आणि ते जर इथं ठेवलं आणून तरी चालेल ना? रात्रभर इथं ठेवलं तरी चालेल, काही हरकत, कुणी नेल का ते? पण जर हिरा इथं आणून ठेवला तर सकाळी भेटेल का परत तो? मग खऱ्या अर्थानं तो कशात ठेवतो आपण? कशात ठेवतो तो? आम्ही खऱ्या अर्थानं त्याला लॉकरमध्ये ठेवतो, आणखी सोपं करतो. आता मला सांगा, फक्त चोरांचा आवाज झाला तरी आम्ही सोनं कुठं नेऊन ठेवतो? गळ्यात घालण्याची गोष्ट आहे ना ती. मला कुठं आणून उभं केलंय तुम्ही? बोलत चला, हा म्हणा नाही म्हणा, इथं वेळ घडल्याचा वेगाने चाललाय. मला सांगा, जर चोरांचा आवाज झाला तुम्ही सोनं कुठं नेऊन ठेवता? बँकेत. मग ते गळ्यात घालण्याची गोष्ट आहे ना, मग ती बँकेत का? चोर येऊन घेऊन जातील आणि जर घेऊन गेले तर परत ती गोष्ट मिळणार, कारण ती काही सोपी गोष्ट, कारण ते काय आहे? मोठ्यानं बोला, काय आहे?
सोनं.
आणि मग तुमची लेक म्हणजे तुमचं सोनंच आहे.
माझ्या बहिणी, तुम्ही सोनं आहात, तुम्ही हिरा आहात आणि तो जपतायत पालक, म्हणून खऱ्या अर्थानं तुमच्यावर काही बंधनं आहेत. ती बंधनं तुम्हाला जर बंधनं वाटत असतील तर खऱ्या अर्थानं आम्ही आमचा धर्म विसरतोय, शोकांतिका आहे. माझ्या बहिणींना हात जोडून तुम्हाला विनंती करतो, ह्या बापाला अनेक वेळा गाव भिकारी म्हटलं, अरे माझी लेकरं माझी कोहिनूर हिरे आहेत, पण ज्या दिवशी माझ्या बहिणीनं तुम्ही चुकीचा निर्णय घेता आणि कुणाचा तरी हात धरून जेव्हा घरातून निघून जाता ना, तेव्हा त्या बापाला गावात जाता येत नाही. अरे खऱ्या अर्थानं त्यावेळेस तो बाप आपल्या लेकीला एकच प्रश्न विचारतो, बाळा अरे जाण्या अगोदर तुझ्या हातानं गोड शिरा केला असता आणि त्या गोड शिऱ्यामध्ये विष टाकून मला मारला असतं तर हा दिवस मला पाहावा लागला नसता. समाज नावाच्या घटकाचं सोडून द्यावं, समाज दोन दिवस सांत्वनाला येतो आणि तिसऱ्या दिवशी गावातल्या पारावर बसून तुमच्याच घराची मजा घेतो. अरे त्या बापानं माझ्या बहिणीनं लक्षात घ्या, ज्या दिवशी तुम्ही बा खऱ्या अर्थानं तुमच्या आई तुमच्या आईच्या पोटी तुमचा जन्म झाला ना, त्या दिवशी त्या बापाच्या खिशामध्ये रुपया सुद्धा नव्हता. डॉक्टरांनी सांगितलं सिजर करावं लागेल. त्या बापानं खिशाला हात लावला, खिशात चार हजार रुपये होते. अरे ज्या बापानं तुमच्या या गावात जर तुमच्याकडे कोणी वाकड्या नजरेनं पाहिलं ना, त्याला गावातल्या चौकात उभं चिरण्याचं धाडस ठेवणारा हाच तुमचा बाप मात्र तुमच्या बाळपणाची रात्र तुमच्या आईच्या म्हणजे तुमच्या जन्माच्या वेळेस अनेकांच्या पायावर डोकं टेकवत राहिला. तेव्हा त्यांना सिजरचे चाळीस हजार कुठून तरी जमा केले. माझ्या बहिणीने तुमच्या लग्न ज्या दिवशी ठरलं ना, त्या दिवशी त्या बापाच्या खिशात रुपया सुद्धा नव्हता, पण तरी तो बाप तुमच्या दहावीला असणाऱ्या भावाला जवळ घेऊन सांगत राहिला, पप्या अरे तुझी ताई आयुष्यात दुसरं काय मागणार आहे, तुझी ताई सुखी झाली, माझ्या आयुष्यात मला दुसरं काही नको, मी आनंदानं मरायला मोकळा झालो. माझ्या बहिणींनो खऱ्या अर्थानं तुमच्या भावानं वडिलांना सांगितलं, बाबा काळजी करू नका, आपण रात्रीचा दिवस करू, दिवसाची रात्र करू, हाडाची काढा आणि रक्ताचं पाणी करू, पण माझी ताई सुखी राहिली पाहिजे. माझ्या बहिणीनं तुमच्या बापाचं तुमच्यावर किती प्रेम होतंय का वाक्यात सांगतो. अरे तुमच्याकडून कितीही चुका झाल्या, तुमच्या चुका माफ करून तो तुम्हाला कुशीत घेत होता. तुमच्या भावाकडून एक शब्द चुकला त्याला चुटकी वाजून खऱ्या अर्थाचा रास्ता दाखवत होता. अरे ज्या दिवशी तुमचा भाऊ तुमच्या बरोबर अनेक वेळा लग्नाच्या अगोदर भांडला असेल तर भाऊ तुम्हाला निष्ठुर वाटला असेल, पण माझ्या बहिणीनं लक्षात घ्या, तुमच्या लग्नाच्या दिवशी खऱ्या अर्थानं तुम्ही ज्यावेळेस गाडीत बसलात ना, त्यावेळेस सगळ्यात जास्त ओक्साबोक्सी रडणारा तुमचा भाऊ होता, कारण तो भाऊ तुमचा श्वास होता. भाऊ हा शब्द उलटा वाचला तो होतो उभा, जो कोणत्याही परिस्थितीत तुमच्या मागे उभा राहतो ना तो भाऊ असतो. पण खऱ्या अर्थानं त्याच भावाला गावातल्या चौकात जाण्यापासून बंदी करणार असाल, त्याच बापाला खऱ्या अर्थानं ज्याने आयुष्यभर कष्ट करून खऱ्या अर्थानं तुम्हाला घडवलं, त्या बापाला घराच्या उंबराच्या आत मारणार असाल, आणि ज्या आईनं रक्ताचं पाणी करून तुम्हाला वाढवलं त्या आईच्या खऱ्या अर्थानं शेवटी जीवनामध्ये सगळं संपवणार असाल, तर मग त्या आईला आणि त्या बापाला प्रश्न पडावा का आपल्या पोटी लेक का जन्माला आली, कारण लेक त्यांच्यासाठी. कारण लक्षात घ्या माझ्या बहिणींनो, तुम्हाला हात जोडून एक विनंती करून जातो, तुमच्या भावाचं तुमच्या वडिलांनी कधी ऐकलं नाही, तुमच्या आईचं तुमच्या वडिलांनी कधी ऐकलं नाही, पण तुम्ही जर आवाज चढून सांगितलं गोळी घ्यावीच लागेल तर बाप कधी टाळू शकत नाही. कारण बापाच्या जीवनातली ती दुसरी आई म्हणजे त्याची लेक असते, पण ती लेक कोणताही विचार न करता जेव्हा घरातून निघून जाते ना, तेव्हा त्या बापाला मेल्याहून मेल्यासारखं होतं. माझ्या बहिणींनो, माझं kirtan तुम्हाला पटलं नाही हरकत नाही, मरेपर्यंत मला तुमच्या गावातही कधी बोलू नका, पण आज तुमचा भाऊ म्हणून आज खऱ्या अर्थानं माझ्या शंभूराजांच्या जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं एकच विनंती करून जातो, आपल्या मायबापाची मान आयुष्यात कधी खाली होणार नाही एवढंच फक्त तुमच्या जीवनात आजपासून वचन घ्या. खऱ्या अर्थानं भगवंत तुमच्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. हात जोडून तुम्हाला विनंती आहे, कारण जेव्हा आपली लेकरं तशी घडतात, लेकरं खऱ्या अर्थानं स्वयंपूर्ण होतात आणि ती लेकरं जेव्हा तुम्ही धर्म शिक्षणांना प्रगल्भ करता त्यावेळेस, कारण सरकार बिरकार ह्या सगळ्या गोष्टी सोडून द्यावं आता, कारण खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगून जातो, हात जोडून एक विनंती आहे, आज जर पाहिलं गेलं कोणत्याही पुस्तकामध्ये खऱ्या अर्थानं आम्हाला ह्या गोष्टी सापडणार नाहीत, त्या आम्हाला घरातूनच द्याव्या लागतील. ही सगळ्यात मोठं वस्तुस्थिती आहे.